नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविका भरती प्रक्रियेसंबंधित एक खूप महत्त्वाची अपडेट आपल्यासमोर आलेली आहे आणि आता अंगणवाडी सेविकांची जी भरती प्रक्रिया आहे ती भरती प्रक्रिया आता लवकरच ऑनलाईन होणार आहे. याच्या संदर्भात ही महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे. आणि अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची जी भरती प्रक्रिया बघा आता झालेली आहे, त्या संबंधित महिलांना त्यांची ऑर्डर भेटलेली आहे, परंतु इथून पुढे जी भरती होणार आहे ती भरती प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन होणार आहे. तर ते कशा पद्धतीने होणार, अंगणवाडी सेविकांचं कसं सिलेक्शन होणार किंवा मदतनीस यांचं सिलेक्शन कसं होणार, हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, पुण्यातून ही अपडेट आपल्या समोर आली आहे. तुम्ही पाहू शकताय, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या पुढील भरतीसाठी आता जिल्हा परिषद स्तरावर वेब पोर्टलच्या माध्यमातून ऑनलाईन प्रक्रिया ही राबवली जाणार आहे. यासाठी प्रशासनाने आत्तापासूनच तयारी सुरू केलेली असल्याची माहिती उपमुख्य कार्यकारी अधिकारी महिला व बालकल्याण विभाग जामसिंग गिरासे यांनी दिलेली आहे. बघा, जिल्ह्यात बघा संपूर्ण महाराष्ट्रभर सध्या अंगणवाडी सेविका व मदतनीस ही भरती प्रक्रिया सुरू आहे. त्याच्यातील भरपूर प्रकल्पामधील भरती प्रक्रिया ही पूर्णपणे पार पडलेली आहे, परंतु जी अजून भरती प्रक्रिया रखडलेली आहे त्या ठिकाणी आता नवीन भरती प्रक्रिया होणार आहे व नवीन तिथं ऑनलाईन भरती प्रक्रिया होणार आहे. बघा, जिल्ह्यात एकूण 4395 अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचे पदे आहेत. यापैकी सध्या सुरू असलेल्या भरती प्रक्रियेत 202 अंगणवाडी सेविका आणि 499 मदतनीस पदांसाठी भरती केली जात आहेत. बघा, जिल्ह्यातील 22 अंगणवाडी प्रकल्पापैकी 3 प्रकल्पांची फक्त भरती प्रक्रिया पूर्ण झालेली आहे आणि नव्याने निवड झालेल्या सेविका व मदतनीस या कामावर रुजू झाले आहेत. या पदासाठी बघा किमान 12वी ही शैक्षणिक पात्रता आवश्यक आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस भरतीसाठी शैक्षणिक पात्रतेसोबतच इतर निकषही तपासले जात आहेत. यामध्ये बघा 12वीची टक्केवारी, पदवीधर, पदव्युत्तर अशा उच्च शैक्षणिक पात्रतेला गुण दिले जात आहेत. यासोबतच बघा विधवा, अनाथ प्रवर्ग आणि अनुभवानुसार उमेदवारांना अतिरिक्त गुण देण्यात येत आहेत. अर्ज सादर केल्यानंतर त्याची छाननी केली जाते आणि त्यानंतर गुणवत्ता यादीही प्रसिद्ध केली जाते. या यादीवर आक्षेप मागवण्यात येतात. प्राप्त आक्षेपांचे निराकरण केल्यानंतर अंतिम गुणवत्ता यादी तयार करून गुणानुक्रमे पंचायत समिती स्तरावरून नियुक्तीचे आदेश दिले जातात. या संदर्भात जामसिंग गिरासे म्हणाले की 22 प्रकल्पापैकी आतापर्यंत 3 प्रकल्पांची भरती प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. ज्या उर्वरित प्रकल्प आहेत त्यांची भरती प्रक्रिया 15 एप्रिलपर्यंत पूर्ण करण्यात येईल आणि सर्व सेविका व मदतनीस यांना मे महिन्यापर्यंत आपल्या आपल्या पदावर रुजू होतील. त्यानंतर बघा सर्वांचे एकत्रित प्रशिक्षणसुद्धा होणार आहे.
आणि आता जी नवीन भरती प्रक्रिया, याच्या पुढे जी नवीन भरती प्रक्रिया होईल, इथून पुढे बघा जी सेविका मदतनीस या पदांची जी भरती प्रक्रिया होणार आहे ती पूर्णपणे ऑनलाईन होणार आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना जे कोणी महिला याच्यामध्ये जॉब करू इच्छितात त्या महिलांना आता पूर्णपणे बघा ऑनलाईन भरती प्रक्रिया म्हणजेच की डॉक्युमेंट त्यांना पूर्णपणे व्यवस्थित ठेवावे लागणार आहे. आणि या अंगणवाडी सेविकांची जी भरती आहे ती भरती प्रक्रिया आता ही तर भरती प्रक्रिया झाली, परंतु इथून पुढे जी भरती प्रक्रिया होणार आहे ती पूर्णपणे ऑनलाईन होणार आहे. आणि त्यामुळे अंगणवाडीला किती प्रमाणात म्हणजे किती महत्त्व आहे बघा. याच्या अगोदर भरती प्रक्रियेमध्ये अंगणवाडी सेविका मदतनीस यांची पदभरती ही कधीसुद्धा ऑनलाईन झालेली नाही. परंतु आता इतर शिक्षकांप्रमाणे इतर जे स्पर्धा परीक्षेची तयारी करणारी मुले आहेत त्या मुलांप्रमाणे आता अंगणवाडी सेविका व मदतनीस या पदांची सुद्धा ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतरच भरती प्रक्रिया ही होणार आहे. तसेच बघा सेविका व मदतनीस या पदावर रुजू झाल्यानंतर त्यांना त्यांचं प्रशिक्षणसुद्धा देण्यात येणार आहे. तर अशा पद्धतीने ही आपल्यासमोर अपडेट आलेली होती आणि अंगणवाडी सेविका व मदतनीससाठी ही खूप महत्त्वाची अपडेट आहे. कारण की बघा याच्या अगोदर कधीसुद्धा अंगणवाडींची भरती प्रक्रिया ही ऑनलाईन झाली नव्हती, परंतु सरकारने एक नवीन नियम काढलेला आहे. जिल्हा परिषदेच्या वेब पोर्टलच्या माध्यमातून अंगणवाडी सेविका व मदतनीस या पदांची पदभरती आता ऑनलाईन होणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी ताईपर्यंत शेअर करा आणि अशाच अंगणवाडीच्या नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. अजूनही तुमच्या समस्या किंवा काही अडचणी असतील तर मला कमेंट करून कळवा, मी तुमच्या कमेंटचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. धन्यवाद.